नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईजच्या लांब बाहीचं कटिंग पाहणार आहे. ही बाही 10 इंचाची आपल्याला कटिंग करायची आहे. तर मापे कशी घ्यायची हे मी तुम्हाला सांगते. तर इथे ही छोटी बाही आहे, तर मला कस्टमरने 10 इंचाची बाही तयार करायला सांगितले, तर मी लांब बाही कटिंग करणार आहे. फक्त मी आत्ता सध्या तुम्हाला चेस्ट मोजून दाखवते. तर पहा, हा एक पार्ट असा हुकाचा मोजला की पहा 9 इंच, आणि इथून परत असं मोजलं की पहा किती येतंय 18, म्हणजे 36 साईजचा हा आपला ब्लाऊज आहे. तर याचं कटिंग कसं करायचं, म्हणजे बाहीचं कटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. त्यासाठी मी या इथे पहा एक पेपर घेतला आणि यावरती आपण बाहीचं कटिंग अगदी सविस्तरपणे पाहूया, म्हणजे तुम्हाला बाहीमध्ये कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला इथे सर्व सांगणार आहे. आपल्याला बाही घ्यायची आहे 10 इंचाची, तर त्यामध्ये 1 इंच मी मिक्स करून पहा 11 इंचावरती मार्किंग करून घेतलं. अजून एकदा असंच 11 इंचावरती मार्किंग करून घेते. या पद्धतीने तुम्ही एकदा आकार देऊन पहा, खूप छान अशी बाही बसते. फिटिंगमध्ये तुम्हाला कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर इथं उंचीचं मार्किंग झाल्यानंतर कॅप हाईटचं मार्किंग करायचं आहे. लांब बाही आहे म्हणून आपण कॅप हाईट घेतो 3.5 इंच. तर इथून खाली आपल्याला 3.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. अजून एकदा असंच 3.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. 2 पॉईंट का घ्यायचे, आपली जी लाईन आहे ती तिरकी जाऊ नये म्हणून आपण हे 2 पॉईंट घ्यायचे, म्हणजे आपली बरोबर सरळ लाईन येते. आता इथे आपल्याला गरज आहे मुंडा घेराची. तर पहा कसा मुंडा घेर मोजायचा आणि तो कुठे टाकायचा, म्हणजे कुठे त्याचं माप घ्यायचं हे मी तुम्हाला सांगते. तर सर्वात पहिल्यांदा आपण बाहीची उंची प्लस 1 इंच 11 इंचावरती इथं उंची टाकली. कॅप हाईट घेतली 3.5 इंच, म्हणजेच पहा 3.5. मी अशा पद्धतीने लिहिते. तर कधी एकदा मला कमेंट आली होती पहा या पद्धतीने लिहित जा म्हणून दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला ते दाखवलेलं आहे. आता मुंडा घेर मोजूया. हा जो ब्लाऊज आहे असा पाठीमागचा भाग घ्यायचा, इथं जी शिलाई आपली फिटिंगची आहे ती सरळ करायची आणि पहा इथून हा मुंडा घेर जो आहे तो मोजायचा. तर तो कसा मोजायचा, इथून असा टेप पकडायचा, पहा अशा पद्धतीने मोजत जायचं. 8 इंच आपला मुंडा घेर बरोबर आहे 36मध्ये, म्हणजे टोटल घेर किती आहे आपला 16 इंच आहे. पहा 8 इंच बरोबर मुंडा घेर आपला आहे. तर तो कुठे टाकायचा, आता मी मोजला कसा हे सांगितलं, तर त्याचं जे आपण जे माप घेतलेलं आहे ते कुठं टाकायचं, तर पहा इथून हे उंची जी आहे इथून आपण 8 इंच या लाईनवरती टाकायचं. तर पहा 8 इंच. आता हा टेप असा फिरवत या लाईनवर आणायचा, कुठे 8 इंच येते हे पाहायचं आणि मार्किंग करून घ्यायचं. घेतल्यानंतर तिरकी लाईन ओढायची. इथे मी अशी तिरकी लाईन ओढली. अजून यामध्ये आपल्याला मार्जिन मिक्स करायचं आहे. आपण इथे मार्जिन मोजलेलं आहे का? हा जो ब्लाऊज आहे आपण आत्ता जो मुंडा घेर इथून मोजला त्याचं आपण मार्जिन मोजलं का? नाही, कारण मार्जिन आतमध्ये आहे. तर मार्जिन सोडून आपलं हा जो मुंडा घेर आलेला होता 8 इंच, म्हणून मार्जिन पुढे सोडून 8 इंचाची ही आपली तिरकी लाईन असणार आहे. मार्जिन आपण परत घ्यायचं आहे हे लक्षात घ्या. आता ह्या 8 इंचाचे आपल्याला 4 भाग करायचे. हे झाले 2 भाग. अजून आपल्याला ह्या दोन्ही भागाचे 2-2 भाग करायचे. म्हणजे ह्या एका भागाचा पहा हे 2 भाग झाले आणि या साईडचा जो भाग आहे याचे सुद्धा आपल्याला 2 भाग करायचे. इथे हा पॉईंट आलाय. हा पहिला पॉईंट मी अर्धा इंचाने वरती घेते पहा, दुसरा पॉईंट सुद्धा वरती घ्यायचा आणि हा तिसरा पॉईंट जो आहे तो खालच्या साईडला आपल्याला मार्किंग करायचा आहे. बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच घ्यायचं. इथून मी 1 इंच घेतलं. आता आतला आकार म्हणजे जो आतला पानाचा आकार असतो, आतला म्हणजे हा पुढचा, बाहीचा हा पुढचा आकार आहे. आपण ब्लाऊज कटिंग करताना पहा खोल असा आतला आकार देतो, त्या पद्धतीनेच बाहीला सुद्धा खोल आकार एक द्यायला लागतो. तर तो आकार जो आहे तो सर्वात पहिल्यांदा द्यायचा आहे. तर सेंटर हा आहे, 1 इंचाचा पॉईंट या पहिल्या पॉईंटवर नेऊन सेंटरवरती असा जोडायचा आणि या सेंटरपासून या खालच्या पॉईंटवर आपल्याला नेऊन जोडायचं आहे. तर किती सहजपणे पहा आपण हा पानाचा जो आकार आहे पुढचा तो तयार केला. कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही आणि एकदम परफेक्ट असा आपला पानाचा आकार जो आहे तो कट होऊन निघतो. कुठेही काही घाबरायची तुम्हाला गरज नाही आणि तुम्हाला बाहीचे आकार जमत नाहीत याचं सुद्धा तुम्हाला टेन्शन राहणार नाही, कारण हे जे पॉईंट आपण घेतलेत त्यानुसार बाहीचे आकार जे आहे ते खूप सुंदर आणि परफेक्टच येतात. तर पहा हा झाला आपला आतला आकार. आता बाहेरचा आकार कसा द्यायचा, एक पाव इंचावरती हा पॉईंट वरती घ्यायचा, पहिल्या पॉईंटपासून वरती पाव इंचावरती पॉईंट घ्यायचा आणि हा आकार असा जोडायचा. पहा या पद्धतीने इथे जोडायचा. हा दुसरा पॉईंट आहे, यावर नेऊन असा मिळवायचा.
हा तिसरा पॉइंट आहे, याच्यावरती थोडंसं पाव इंच जायचं पहा या पद्धतीने आणि असं मिळवायचं. पूर्णपणे इथे असं जाऊन मिळवू नका. पहा हा जो आकार आहे इथून तुम्ही असं डायरेक्ट मिळवाल तर तसं करू नका. हा तिसरा पॉइंट आहे, याच्या पाव इंच वरती जाऊन इथे आणायचं आणि असा हा मिळवायचा. तर ही जी आत्ता मी पद्धत सांगितली ती वापरा. या पद्धतीने तुम्ही आकार देऊ नका, नाहीतर हा जो भाग राहतोय, हा जो कपडा राहतोय त्याचा परत घोळ येईल किंवा चुन्या येतील तिथे. तर पहा किती सुंदर असा इथं पानाचा आकार जो आहे तो तयार झालेला आहे आणि बाहीचा सुद्धा आकार जो आहे तो तयार झालेला आहे. याच्या पुढे आता मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तुम्ही जर ब्लाऊजमध्ये 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं असेल तर इथं तुम्ही 2च इंच मार्जिन घ्या, नाहीतर तुमची बाही परत कमी पडेल. त्यासाठी मी सांगते जे मार्जिन आहे ते घ्या. इथं दंडघेर 5.5 इंच दंडघेर आहे, पहा 5.5 इंच, इथे 6 इंच सुद्धा दंडघेर असू शकतो आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन हे जोडून घ्यायचं इथं या पद्धतीने. एकदम सोपी पद्धत आहे. पहा खूप छान आकार येतात, कुठेही तुमची बाही बिघडणार नाही. तुम्हाला पाहता क्षणी वाटेल की आपल्या बाहीला आकार खूप छान आलेले आहेत. तर हे जोडून घेतल्यानंतर अर्धा इंच इथं खाली जायचं. आता मी अंदाजे केलेलं आहे मार्किंग, तर पहा इथे मी तुम्हाला बरोबर दाखवते. अर्धा इंच इथे पहा, हे अर्धा इंच बरोबर आपलं झालेलं आहे. आणि डाऊन करायचं. छोटी बाही असो किंवा मोठी बाही असो, तुम्ही हे डाऊन करायला मात्र विसरू नका. फिटिंग करताना अजून एक सांगते तुम्हाला, फिटिंग करताना इथून जवळपास 2 ते 2.5 इंचापर्यंत असं यायचं सरळ. इथं पहा 2 इंच इथं धरलं आणि फिटिंग करताना इथून सुद्धा सरळ यायचं आणि थोडंसं इथून हा जो पॉईंट दिला इथे थोडं असं कर्वमध्ये असं आपल्याला फिटिंग करायचं आहे. म्हणजे इथे सुद्धा येणाऱ्या तुमच्या ज्या चुन्या आहेत किंवा घोळ येत असेल तर ते येत नाही. या पद्धतीने फिटिंग केल्यामुळं काय होतं, बाही दंडाबरोबर आपल्या हाताबरोबर एकदम फिट्ट अशी बसते. जर तुमच्याकडे कर्व स्केल असेल कर्वची तर त्याने सुद्धा तुम्ही आकार देऊ शकता. माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी तुम्हाला इथं हाताने आकार देऊन दाखवले. असं या पद्धतीने फिटिंग करा आणि कर्वची स्केल असेल तर डायरेक्ट तुम्ही कर्वमध्ये इथे आकार देऊ शकता. तर या पद्धतीने पहा किती सुंदर अशी मी 10 इंचाची बाही जी आहे ती तुम्हाला एकदम सावकाश आणि परफेक्ट अशी सांगितलेली आहे. आता आपण बाही कटिंग करून घेऊया.
तर हा बाहेरचा आकार जो आहे तो कट करत जायचे पहा असा, आणि हा अर्धा इंचाचा पॉईंट खाली घेतलाय तिथे कट करायचं आणि हे आपण कट करून घेऊ. इथे सेंटर आहे, सेंटरला नॉच देऊन घ्या. इथे फिटिंग आहे, इथे फिटिंगला सुद्धा नॉच देऊन घ्या पहा. आणि मग परत बाही ओपन करायची अशी, आणि हा पुढचा जो आकार आहे तो पानाचा अगदी सावकाश असा कट करा. पहा हा आकार आपला इथं कट होऊन निघाला आणि इथं ही बाही जी आहे 10 इंचाची आपली तयार झालेली आहे 36 इंचाची. तर 38 इंचाची बाही, 40 इंचाची बाही मी बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे लांब बाही. तर आज आपण 36 साईजची लांब बाही पाहिली. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.